काही लोक अठरा तास अभ्यास करतात तरी नापास होतात काही लोक चारच तास करतात तरी गुणवत्तेत येतात असं का होत कष्ट ऊर्जा वेळ आणि श्रम जितक्या जास्त खर्च कराल तितकं यश असं गणित नाही त्याचं तंत्र जुळायला हवं ते तंत्र जुळलं की मग यश मिळत शत्रूचे दोन सैनिक पकडून नेपोलियनच्या समोर उभा केले शत्रूचे आता नेपोलियन त्यांची गर्दन मारणार हे बऱ्यापैकी साऱ्यांना माहिती पण त्या दोन सैनिकांकडे बघितलं आणि ने नेपोलियन मला सोडून द्या त्यांना अजून युद्धाला सुरुवात नाही या सैनिकांनी काही अपराधही केला नाही यांना कशाला जाऊ दे जाऊ दे जाऊ दे असं म्हणत नेपोलियन उठला आणि त्या सैनिकांच्या पाठीवर थोपट्यात म्हणाला जा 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 तुम्ही जा ते सैनिक निघून गेले आणि नेपोलियन आपल्या सेनापतीला बोलावलं म्हटला तू काही सैन्य घे आणि शत्रू सैन्यावर हल्ला करायला जा हल्ला केल्यासारखं दाखव आणि अचानक शत्रूची भीती घेऊन तू पळून सोडवायला कर तू भिवून पळतो हे बघितल्यावर शत्रू सैन्य तुझ्या पाठलागावर येईल पळवत नाही पुढं सेनापती म्हणला ठीक आहे सेनापतीला हे सांगितलं नेपोलियन दुसऱ्या सरदारला सांगितलं आता हा आपला सेनापती त्या शत्रूला हल्ला करायला जाईल आणि भिवून आल्याचं नाटक करत पळवत पळवत पाठीमागून शत्रूच्या सैन्यावर गोळीबार कर सरदार म्हटलं ठीक आहे नेपोलियन सांगितल्यासारखा सेनापतीनं केलं शत्रू सैन्यावर हल्ला करायला गेला अचानक भिल्याचं नाटक केलं आणि सरळ बळाला आणि भिवून पळतोय असं दाखवलं शत्रु सैन्य त्याच्यामुळे सेनापतीचं सैन्य पुढं शत्रूचं सैन्य पाठीमाग आणि ज्या सरदारला नेपोलियन ना की दबा धरून बस शत्रूचं सैन्य पुढे गेल्यावर तो बाहेर आला आणि पाठीमागून भा शत्रूच्या सैन्यावर प्रचंड गोळ्यांचा वर्षाव केला शत्रूचं सैन्य जागेवर पराभूत झालं मरून पडलं सेनापती नंतर नेपोलियनला म्हणाले तुमचं हे युद्धतंत्र विलक्षण तुमच्या या युद्धतंत्राच्या बळावर आज पण जिंकलो पण हे तुम्हाला सुचलं कसं पाठीमागून मागून गोळ्यांचा वर्षाव करावा ते नेपोलियन म्हणाला सकाळी ज्यावेळी ते दोन सैनिक तुम्ही पकडून आणले होते त्या दोन सैनिकांच्या पाठीवर मी थोपटलं त्यावेळी माझ्या लक्षात आलं त्यांच्या फक्त छातीवर चिलकत आहे पाठीवर नाही हे निरीक्षण असत हे तंत्र असत यश मिळवायचं ना यश मिळवण्याचा तंत्र आत्मसात करावं लागेल मग विजय मिळवता येतो सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे ती ही तंत्र बाकी बाकी काही नाही लागत हे तंत्र मिळवा सगळ्यात महत्वाची गोष्ट आणि त्याच्यानंतरची सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे यश आणि आपण यांच्यामध्ये फक्त भीती उभासते बाकी कुणीच नसतं कारणं वगैरे निघतात ना सगळी असं झालं तर ती फक्त सबबी आहेत मुख्य भीती मित्रांनो तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आमच्या चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा तुमच्या कॉमेंट्स आम्हाला प्रेरणा देतात त्यामुळे जास्तीत जास्त कॉमेंट्स करा तुमच्या सपोर्टच आम्हाला पुढे जाण्यासाठी बल देतो धन्यवाद